शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उबाठा गट आक्रमक, निवडणुकीपूर्वी दिलेल्या शब्दांची पूर्तता करा उबाठा पदाधिकारी. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीची महाराष्ट्रात झालेली धोबी पछाड बघता विधानसभेत सत्तेत येण्यासाठी वेगवेगळ्या योजनांची खैरात वाटायला सुरुवात केली असल्याचा प्रकार शेतकऱ्यांसोबत सुद्धा केलेला असून निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन देऊन शेतकऱ्यांना संभ्रमित केले. मात्र सत्तेत आल्यावर कर्जमाफीच्या विषयाला शासन व राज्यकर्ते पद्धतशीर बगल देत आहेत. आधीच शेतमालाचे पडलेले बाजारभाव, वाढलेला प्रचंड उत्पादन खर्च यामुळे शेतकरी वर्ग कर्जाच्या खाईत ढकलला जात आहे. शेती करणं कठीण झालंय. अडचणी असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रिसोड तालुक्यातील पदाधिकारी यांनी रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व नायब तहसीलदार कुळमेथे यांच्यामार्फत निवेदन दिलं असून शासनानं शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळावा, अन्यथा आक्रमक पवित्रा घेऊन वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं स्मरणपत्रच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांना दिलंय. निवेदन देताना तालुका प्रमुख नारायण अरू, तालुका समन्वयक घनश्याम मापारी, युवा सेना तालुका प्रमुख गजानन सानप, रामेश्वर रंजवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भीमराव शेजूळ, किसन कळासरे, गणेश सरकटे, विश्वनाथ टाले यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केशव गरकाळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.